अहमदनगरमधील भिंगार अर्बन बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी रिंगणात उतरलेले अपक्ष उमेदवार संजय सपकाळ यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. बँकेची भरभराट होण्यासाठी संचालक मंडळावर चांगले आणि अभ्यासू व्यक्तिमत्व निवडून आणण्याची जबाबदारी सभासदांची आहे. बँक शहराच्या विकासात्मक वाटचालीत आणि उद्योग व्यवसायाला चालना देण्याचं काम करत असते. संजय सपकाळ हे कोणाच्या विरोधात नसून बँकेच्या विकासासाठी काम करण्याची संधी मिळावी म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेत. सपकाळ यांचा बँकिंग क्षेत्राचा दांडगा अनुभव आणि अभ्यास बँकेच्या दृष्टिकोनानं हिताचा ठरणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. भिंगार अर्बन बँक संचालक मंडळाच्या निवडणुकीतील अपक्ष उमेदवार संजय सपकाळ यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. भिंगारवेस येथील हनुमान मंदिरात आरती करून प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, साहेबान जागीरदार अमित खामकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष विठ्ठलराव लोखंडे, सुभाषराव गोंधळे, सुभाष होडगे, भाजपचे महेश नामदे, शिवाजी दहीहंडे, शिवसेनेचे सुनील लालबोंद्रे, रवी नामदे, आरपीआयचे रमेश भिंगारदिवे, काँग्रेसचे श्यामराव वाघस्कर, ॲडव्होकेट साहेबराव चौधरी, केरुजी गोंधळे, सुदामराव गोंधळे, दिलीप गुगळे, प्रशांत चोपडा, दिघे अण्णा, प्रमोद मुळे, ज्ञानेश्वर फासे, संपत बेरड, मच्छिंद्र बेरड, रमेशराव धाडगे, डॉक्टर श्रीकांत गांधी, अर्जुनराव बेरड, रमेशराव वराडे, सुदामराव गोरे, मेजर दिलीप ठोकळ, बाळासाहेब शेकटकर, विलास तोडमल यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रात्री दहा नंतर, अकरा नंतर अनेक लोक लोक जमा करून कार्य करत असतात, परंतु अहमदनगर शहरामध्ये एकमेव मनुष्य असा आहे संजयजी सपकाळ, जे पहाटे पाच नंतर लोक जमा करून सर्वसामान्यांसाठी कार्य करत असतात. रोज सकाळी या ठिकाणी फिरत असताना मी त्यांना बघत असतो. सर्वसामान्यांसाठी खरं तर संजयजी हे निवडणूक आपल्या आपण जे कार्य करतो, आपण लोकांसाठी ज्या ज्या प्रकारे धावतो, तर त्याच्यासमोर ही निवडणूक अतिशय सोपी आणि छोटी आहे असा मला विश्वास आहे. या ठिकाणी अधिकचा वेळ न घेता मी पुन्हा एकदा.
राष्ट्रवादी congress पार्टीचे भिंगारचे श्री संजयजी सपकाळ साहेब आणि हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, सगळ्यांची सगळ्यांनीच आपल्या मनोगतात त्यांच्याबद्दल सांगितलं की बुवा त्यांचं काम कसं काय. तुम्ही कामाचं लोकांकडून ऐकले, मी बी राष्ट्रवादी congress पार्टीमध्ये वर्षापासून काम करतो, त्यांचं काम बघत आलोय आणि त्यांचं काम बघत असताना त्यांनी त्यांच्या पॉम्पलेटमध्ये सगळं मेन्शन केलंय की लोकांच्या आरोग्यासाठी किंवा वृक्ष संवर्धनासाठी किंवा गोरगरीब लोकांसाठी त्यांनी भरपूर काही केलेले आहे. ते हे करत असताना त्यांच्या पॉम्पलेटमध्ये एक टाकायचं राहून गेले की मी आमदार संग्राम भाई जगताप यांचा मला वाटतं वाढदिवस होता आणि भिंगारमध्ये त्यांच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आलतो, तर सपकाळ साहेबांनी ह्या इथं भाजीपाला मार्केटमध्ये पावसाळ्याचे दिवस होते, आठ जूनला साहेब मला बारा जूनला साहेबांचा वाढदिवस असतो, तर पावसाळ्याचे दिवस होते, तर त्यांनी छत्री वाटप केलं होतं. म्हणजे इतका सामान्य सामान्य लोकांचा विचार करणारा माणूस म्हणजे संजयजी सपकाळ. एवढ्या छोट्या मोठ्या बारीक गोष्टी ते बघण्याचं काम करतात आणि त्यांचा आज समजा प्रचाराचा नारळ फुटतोय आणि ते अपक्ष जरी असले तर त्यांचं चिन्ह खुर्ची आहे, त्याच्यामुळे खुर्ची त्यांनी चिन्ह घेतलं होते की खुर्चीपासून बाजूला जाणार नाही, असे या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि
सगळ्यांचं नाव घ्यायला पाहिजे. मी वेळ भरपूर झालेला आहे, आता आपल्याला मार्गदर्शन देखील ऐकलेलं आहे. साहेब चौधरी साहेब असतील, कारण स आमचे ज्यांनी या भिंगारमध्ये आपण पाहतो रक्तदानाचं काम करणारे आपले सर्वांचे परिचित असलेले स्वामी विवेकानंद जनकल्याण रक्तपेढीचे अध्यक्ष मुळे साहेब, या ठिकाणी आमच्या नगरहून आलेले राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष खोसे साहेब असतील, अमित खामकर असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, भाजपचे, शिवसेनेचे सर्वच पक्षाचे, विशेष म्हणून या ठिकाणी युवा व्यापारी वर्ग मोठा आहे, ज्येष्ठ नागरिक संघाचे देखील मोठा आहे, जिल्हा मराठा पतसंस्थेचे देखील आहे ठिकाणी आहेत, सुदामजी गांधले आहेत, दाडगे आहेत, रमेशराव व्यापारी आमचे गुगळे शेठ असतील, चोपडा शेठ असतील, आमचे सर्व नातेवाईक, बेरड परिवार आणि उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी वास्तविक पाहता गेले चाळीस वर्षापासून या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक या क्षेत्रात मी काम करतोय. त्यावेळेस हे पाहिलं नाही की हा शिवसेनेचा आहे, हा congress चा आहे, हा भाजपचा आहे, हा राष्ट्रवादीचा आहे, किंवा हा गरीब आहे, तो मोठा आहे, तो माळी आहे, तो मराठा आहे, हे कधीही मी जातपात आणि राजकीय कोणतंही या ठिकाणी हे हेवे दावे न ठेवता कोणी जरी असलं, काही जरी असलं तर मी त्यांच्या दुःखात सुखात सहभाग घेऊन समरस होण्याचं काम करतो. कळाल्याबरोबर दुःखाचं काम असेल तर कुठं जरी असेल तर मी त्या ठिकाणी आवर्जून जातो, हे आपण सर्वांना ज्ञातच आहे. त्याचप्रमाणे आमचे दिघे अण्णा असतील मुकुंदनगरमधील गोविंदपुऱ्याचे, त्या ठिकाणी देखील काही मी हे नाही पाहत की एरिया आपलाच आहे, कुठेही असू द्या, इतर कोणत्याही ठिकाणी मुस्लिम समाजाचं काम असो, दलित समाजाचं काम असो, सर्वांच्या सुखा दुःखात या ठिकाणी मी सहभागी होत असतो. आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकापासून तर खालच्या आमच्या दहा वर्षांच्या वयाच्या मुलांपर्यंत गेले पंचवीस वर्षापासून त्यांचं आरोग्य निरोगी कसं राहील, ते हेल्थी कसे राहतील हे देखील मी पंचवीस वर्षापासून सातत्याने प्रयत्न करतोय. त्याच्यात मध्ये माझा एक दिवसाचा सुद्धा खंड नसतो, हे आपल्या सर्वांना ज्ञान आहेच. या ठिकाणी माझे सहकारी हार्डी मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य आपण सर्व माझे खांद्याला खांद्या लावून काम करतायत, सगळ्यांचं नाव घेऊ शकतो मी, परंतु वेळ आपण पाहतो गेले अनेक वर्षापासून मी पक्षाचं देखील काम करतोय. काम करत असताना कोणाचं मन दुखवायचं काम देखील मी कधी केलेलं नाही. हे करत असताना मित्रांनो, मला फक्त आता तुमची साथ हवी आहे. वास्तविक पाहता रिक्वेस्ट करून मी पॅनलमध्ये पण जाऊ शकतो, गेलो पण असतो, परंतु या संबंधित दोन्ही पॅनलचं सेटलमेंटच्या गोष्टी चालू होत्या. त्या सेटलमेंटच्या गोष्टी चालू असताना म्हणलं आपण लोक त्यांच्यामध्ये डिस्टर्ब करायला होत असेल तर हरकत नाही म्हणलं, परंतु त्यांचे काही सेटलमेंट झाले नाही, त्यांची काही मन मिळाव झालं नाही. त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्व मतदाराला या ठिकाणी मतदानास भाग पाडलेला आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या निवडणुकीत त्यांचं निवडणूक बिनविरोध झाली आणि मीच एकमेव सदस्य एक्स्ट्रामध्ये होतो, म्हणजे माझ्यासाठी मतदान घ्यावं लागत होतं. परंतु या ठिकाणी मी काही आपल्या प्रतिष्ठित लोकांचं, काही व्यापाऱ्यांचं ऐकलं आणि मी विड्रॉल करून त्यांना मनाचं मोठे पण करून दिलं. परंतु ते या ठिकाणी असं करत असताना यावेळेस त्यांनी जर केलं असतं तर आपल्या संस्थेचा लागलेला खर्च हा वाचला असता सर्वसामान्यांचा. त्यांना एक का सांगितलं होतं मी विशेष सर्वसाधारण सभेत, जनरल सभेत मीटिंगमध्ये, प्राध्यापक सर, विदते सर, जनरल मीटिंगमध्ये आम्ही सर्वांच्या वतीने एक मी म्हणलं इलेक्शनचा खर्च वाचलेला आहे तुमचा. आता महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आतमध्ये आहे, त्याच्या शेजारी छत्रपती शिवाजीराजांचा पुतळा आपण उभा राहावा. या ठिकाणी मी सर्वसाधारण सभेत एकोणीसशे दोन हजार सोळा साली मान्यता घेतली सर्वांची, मान्यता घेऊन सर्व विषय सर्वसाधारण सभेत त्यांनी मान्य केलं. मी त्यांनी नकला काढले तर नकला देखील मी माझ्याकडे आहेत त्या, त्यांना थोर पुरुषांची देखील या ठिकाणी आठवण राहिलेली नाही. आणि गेले सातत्याने प्रत्येक वर्षी मीटिंगमध्ये आपण आहातच, तुम्ही त्याच्या पाठपुरा केलेला आहे. त्यांना म्हणलं आत्ताच्या काळात सांगतो मी, मला जनरल मीटिंगमध्ये बोलायसाठी मी अर्ज दिला पंधरा दिवस अगोदर की मला जनरल मीटिंगमध्ये बोलण्याची संधी द्यावी म्हणून, परंतु त्याचा देखील त्यांनी विचार केला नाही. एवढी तिथे दादागिरी आणि मीपणा चालू आहे. आता जनरल मीटिंगमध्ये बोलायला सर्वांचा अधिकार आहे. तुम्ही कोण जनरल मीटिंग होते तर त्यावेळेस तुम्ही पाहिलं असं मी उठलो होतो बोलायला, त्यांनी बोलून नाही दिलं, लगेच राष्ट्रगीत सुरू केलं. का नाही बोलून दिलं की त्यांना माहिती आपलं पितळ उघडं होईल. ते पितळ उघडं होण्यासाठी ते काय करतात, कोणाला बोलून देत नाही. आणि त्यावेळेस जर बोलून दिलं असतं तर माझ्याकडे कितीतरी असे पॉईंट्स होते. त्यावेळेस या ठिकाणी आपण सर्वांनी आपण सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करून पुतळ्यासाठी मागणी केली. त्यांना म्हणलं आता आमदार संग्राम भैया जगतापाच्या माध्यमातून सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे माझं विशेष कार्यकारी अधिकारी संग बोलणं झालं मिटिंगच्या अगोदर की साहेब तुम्हाला अडचण काय त्या पुतळ्यासाठी, का नाही बनवत तुम्ही? तर ते म्हणे आता तुमचे सगळं प्रोसिजर झालेले आहे, आता होईल नाही, नंतर ते बाजूला करून टाकतात ते. तर यावेळेस मी मिटिंगच्या अगोदर अर्ज द्यायच्या टायमाला विशेष कार्यकारी अधिकारी महाजन साहेबांसंग बोललो मी, म्हणलं साहेब तुम्हाला जर काही अडचण असेल तर मंत्रालयापर्यंत आमची ओळख आहे म्हणलं. मी म्हणलं आमदार साहेबांच्या माध्यमातून पालकमंत्री आमच्याकडं दिलीपराव वळसे पाटील होते, ते सहकार मंत्री आहेत, त्यांचं मार्गदर्शन घेऊ, फडणवीस साहेब आहेत म्हणलं, अजितदादा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण करून करू, त्याला अडचण काहीच नाही. आपलं प्रेमाईस आहे, आपलं कंपाऊंड आहे, आपल्या कंपाऊंडमध्ये आपण पुतळा उभारू शकतो. चोवीस तास सिक्युरिटी आहे तिथं, मग काय अडचण होती त्यांना पुतळा बसवायची? असं हे मुद्दाम म्हणून आपल्या भिंगारमध्ये त्यांना व्हावंच नाही वाटतं असं पुतळा. तर असो या ठिकाणी सर्वांची साथ मला आहेच. आताच या ठिकाणी लोखंडे सरांनी सांगितलं की त्यांचे बाराशे ज्येष्ठ नागरिक आहेत या ठिकाणी. खरं तर मी तुमच्या आशीर्वादाने आणि पाठिंब्यामुळेच या ठिकाणी ही अपक्ष बिनविरोध आता अपक्ष निवडणूक लढवत आहे. साहेब आपण जर या बाराशे लोकांनी जर समजा दोन दोन तीन तीन मताची जरी मदत केली मला तर मला हे इलेक्शन अवघड नाही असं मला तरी वाटतं आणि ते नक्कीच करतील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या समाजाचा पाठिंबा देखील आहे मला, सर्व माझ्या समाजाचे थोर नेते मंडळी देखील आहे. या ठिकाणी बेरड कुटुंबाला थोडं दुःख झाल्यामुळे ते या ठिकाणी काही बोलू शकत नाहीत, दशक्रिया व्हायचा होणार आहे, त्यामुळे त्यांचं देखील म्हणजे मला मोलाचं सहकार्य आहे, आपल्या सर्वांचं सहकार्य आहे, सर्व समाजांचं मला सहकार्य आहे, सर्व पक्षांचं आहे. आपल्याला साहेब आमदार साहेब दिसत असणार आता शिवसेना भाजप या ठिकाणी सर्व पक्षाचे लोक बरोबर आपल्याला आहेत. असं असताना मला आता याच्यात निवडून येण्याची तर अजिबात तीळ मात्र भीती नाही, शंका नाही. आपण सर्वांच्या पाठबळामुळे माझा विजय हा निश्चित आहे असं मी समजतो.
आता आपण सर्वजण मान्यवर मंडळी उपस्थित झाला. मी फार काय आपला अधिकचा वेळ घेणार नाही. अनेक मान्यवर बोललेले आहेत, अनेक मान्यवरांनी पाठिंबा देखील जाहीररित्या या ठिकाणी दर्शवला. जाहीररित्या पाठिंबा ज्यावेळेला माणूस बोलतो त्यावेळेला तो माणूस आपल्या बरोबर असतो, त्याची उपस्थिती असते, म्हणजे तो पाठिंबा असतो. आणि म्हणून आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी अगदी दहा वाजल्यापासून सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर आपल्या सर्वांना भिंगार अर्बन बँक ही सर्वांना आपल्याला माहिती असणारी बँक आहे, सुपरिचित असणारी बँक आहे. आणि या बँकेमध्ये उभा राहायचं म्हणून, उमेदवारी करायची म्हणून की मागच्या पंचवर्षात देखील त्यांची इच्छा होती, त्यांनी अर्ज देखील भरलेला होता.
पण त्यांनी कुठेतरी आपल्यामुळं एकामुळं निवडणूक होऊ नये ही भावना खरं तर अनेक लोक त्याच्यामध्ये त्यांना व्यक्त केल्यामुळे त्यांनी त्यावेळेस देखील माघार घेतली. पण आता यावेळेस त्यांनी सांगितलं की आता निवडणूकच होणार आहे तर आपण देखील निवडणुकीमध्ये सहभागी झालं पाहिजे, उमेदवारी म्हणून या ठिकाणी अर्ज दाखल केला पाहिजे. जर एकट्यामुळं निवडणूक जर होणार असती तर निश्चित त्यांनी ह्या वर्षी देखील कुठल्याही अटीशर्ती न मनामध्ये ठेवता, कुठलीही मागणी न करता यावेळी देखील त्यांनी विड्रॉल केला असता. पण आता दोन पॅनल समोरासमोर उभा असताना देखील खरं तर आपल्याला देखील संधी मिळाली पाहिजे अशी त्यांनी खरं तर भूमिका ठेवली. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आता पॅनल म्हटलं तर पॅनल टू पॅनल लोक चलत असतात, पण त्यांना लक्षात आलं की आता कुठल्याही पॅनलमध्ये आता जायचं नाही, आपल्याला एक मत आपल्याकरता मागायचं आणि त्यामुळे कुठली अडचण येणार नाही. ही खरं तर त्यांना शाश्वती त्यांनाच नाही, ही आपल्या सगळ्यांना शाश्वती आहे. कारण एक मत मागायचं म्हटलं तर कुठली अडचण येत नाही. आता पॅनलमध्ये बऱ्याच वेळा आपण पाहतो की खालीवर होतं, क्रॉस वोटिंग होतं, हे याचा पाहुणा तो त्याचा मित्र, ते त्याचा तिकडून फोन आला, याचा इकडून फोन आला, असं बऱ्याच वेळा घडत असतं. त्यामुळे आता आपल्याला सकाळ साहेब हे तुमचं जे काम आहे ते प्रत्येक व्यक्तीने ते बोलून दाखवलं की अगदी सकाळी पहाटे चार वाजता उठल्यापासून तर अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही लोकांच्या संपर्कात असता, सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून सुखदुःखापासून वेगवेगळ्या अडचणीपासून लोकांमध्ये सहभागी असतात. आणि म्हणून कुठेतरी आपलं काम हे भिंगारच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये आहे. मग ते नागरदेवळा असेल, आलमगीर असेल, वडरवाडी असेल, या परिसरामध्ये देखील आहे आणि काही थोडे बोटावर मध्ये मतं हे नगरच्या वेगवेगळ्या भागांमध्ये देखील आहे. त्यामुळे आता चार दिवस राहिले आहेत, याच्यामध्ये खरं तर बँकेचा प्रचार फार मोठा काही मतदार पण नाही, थोडा मतदार आहे. आणि म्हणून इथं असणाऱ्या प्रत्येक मान्यवरांनी आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी असतील, सगळे मान्यवर असतील, दिलेला आहे. पण इथं पाठिंबा देऊन आपल्याला थांबायचं नाही. पण आपण जर आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जर त्यांना एक मत जर द्यायची विनंती जर प्रत्येकाला केली तर निश्चित तो संदेश आपला पोहोचतो. बऱ्याच वेळेला सभासदांना माहिती देखील नसतं निवडणूक कधी आली आणि कधी होऊन गेली. बरेच लोक प्रचाराचा देखील कंटाळा करतात. पण आपण जर प्रत्येकाला विनंती केली की आता भिंगारमध्ये येऊन जा, एक मत आपलं बहुमूल्य मत हे सकाळी आठ पासून संध्याकाळी पाच वाजल्यापर्यंत आपण जर दिलं, कुठल्याही वेळेमध्ये येऊन जा, तर निश्चित या ठिकाणी लोक आपल्या विनंतीला मान देतील. आणि एका माणसाने जर दोन दोन मतं जरी घेतली, जबाबदारी घेतली, तर इथं वाचणाऱ्यांमध्ये तुम्हाला सांगतो आपल्याला सहा सातशे मतं हे आपण प्रत्येकजण मिळून देऊ शकतो अशी खात्रीच नाही, तर असा विश्वास मला या ठिकाणी खरं तर मनामध्ये म्हणून आपण सर्वांनी याच्यामध्ये खरं तर सर्वांनी तेवढी विनंती आपण सपकाळ साहेबांच्या वतीने आपण प्रत्येकाने करावी. आज खरं तर कोणाच्याही विरोधामध्ये ते नाही, फक्त बँक बँकेचं खरं तर बऱ्याच वेळा असं असतं की आता आपल्याला बँकेमध्ये आपण एखादा मित्र बरोबर घेतो, एखादा नातेवाईक बरोबर पॅनलमध्ये घेतो, पण तुम्हाला सांगतो हे सगळं घेण्याच्या अगोदर बँकिंग क्षेत्रामधला अनुभव किती आहे. कारण बँक म्हणजे काय, तिथे फक्त संचालक व्हायला म्हणून जायचं नाही, तर बँकिंग मधला तुम्हाला सांगतो अनुभव लागतो. आता तुम्ही तर बसलेले कॅन्टोन्मेंटचे कॅन्टोन्मेंटमध्ये काम केलेले लोक आहेत, तिथं निवडून जायचं म्हणजे त्या ठिकाणचे प्रश्न मांडायचे. आता या हे सार्वजनिक प्रश्न असतात, ते डोळ्यात दिसणारे प्रश्न असतात, ठीक आहे, आपल्याला काही कोणी सांगायची आवश्यकता नसते. पण सहकारामध्ये जायचं म्हटलं तर सहकार क्षेत्रातला अनुभव लागतो. आणि सपकाळ साहेब हे मला वाटतं महेश नागरी बँकेमध्ये पतसंस्थेमध्ये काम करत होते, बऱ्याच वर्षांचा त्यांचा अनुभव आहे. आणि मग तिथलचा अनुभव असल्यामुळं कुठेतरी ती पतसंस्था होती, तर ही बँक आहे, आणि म्हणून सहकारातला अनुभव असणारा मनुष्य आहे. मनुष्य तिथं गेला तर आज वेगवेगळ्या बँका, आता नगरमध्ये एक मोठी बँक, मोठे लोक काय अवस्था करून ठेवली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे असं कुठेतरी होऊ नये, या सगळ्या बँका वाचल्या पाहिजेत. त्याच्यातनं मोठे उद्योजक घडतात, छोटे मोठे व्यवसाय घडतात, त्यातनं कर्जरूपी पैसा मिळतो आणि तो पैसा हा मिळतो म्हणजे परत फेडाकरता मिळत असतो. काही काही लोकांना वाटतं आता ह्यो मित्र आहे, ह्यो पाहुणा आहे, त्याकडून पैसे घेऊन बँकेत कर्ज घेऊन म्हणजे आता परत काही अडचण नाही. तसं नसतं. हे बँकेचे पैसे हे लोकांचे ठेवीदारांचे पैसे असतात. काही काही लोक निवृत्त होतात, एखाद्या कशातून थोडी नोकरीमधून सर्व्हिसमधून रिटायर होतात, व्ही आर एस घेतात, काही काही लोक ते पैसे ठेवतात, ते आपल्या भविष्यात सुखदुःखाला लागतील, काही लग्न करायला लागतील, काही जर दवाखाना निघाला तर त्याला लागतील, नातेवाईकाला लागतील, मग त्याला तो पैसा वापरतोय. पण तुम्हाला की तुम्ही करू नका. लोक हे निश्चित आपल्याला आपल्या संपर्काच्या माध्यमातून, आपल्या चांगली मुखातून निघणाऱ्या वाणीच्या माध्यमातून आपल्याला एक चांगले मतं देतील, ही खात्री इथं प्रत्येक उपस्थित असणाऱ्या माणसाच्या मनामनामध्ये आहे. आणि त्यामुळं मला देखील खात्री आहे, आणि नुसती खात्रीच नाही तर विश्वास देखील आहे की अठ्ठावीस तारखेला मतदान एकदा बंद झालं की एकोणतीसला मतमोजणी आहे. एकोणतीस दिवशी तुम्ही निश्चित एक चांगल्या प्रकारे विजय उत्सव हा प्रत्येक मनुष्य साजरा करत अशी मला खात्री देखील आहे. म्हणून हे सगळं करत असताना तिथं गेल्यानंतर उद्या त्या बँकेमध्ये आपला प्रवेश झाल्यानंतर निश्चित प्रत्येक चांगल्या माणसाला की जो कर्ज कोणाला द्यायचं असतं की ज्याची पैसे नसतात लोकांकडे, पण त्याची भावना पाहिजे की मला हा पैसा जर बँकेचा घेतला असेल, कोणाचा जरी घेतला असेल तर तो परत द्यायचा. ज्याच्या मनामध्ये परत देण्याची भावना असती तर त्याला कुठली अडचण देखील येत नाही. आणि म्हणून तशा लोकांना तुमच्या माध्यमातून, त्या बँकेच्या माध्यमातून न्याय मिळेल अशी मला देखील खात्री आणि निर्धार वाटते. त्यामुळे तुम्ही उद्या बँकेमध्ये देखील निवडून जाण्याकरता आज लोक तुमच्या पाठीमागे आहेत आणि एकच मत मागायचं, कोणाच्या विरोधात नाही मागायचं, आपल्याकरता मागायचं. कुठलाही अजेंडा कोणाच्या विरोधातला नाही, हा काय मत कोणाच्या विरोधात नाही द्यायचं आपल्याला. आपल्याला फक्त एक मत सपकाळ साहेबांना निवडून देण्याकरता ते बँकेत पाठवण्याकरता आपल्याला द्यायचंय, हीच आपल्याला खरं तर प्रत्येकापर्यंत विनंती करायची. आज सोशल मीडियाचं माध्यम आहे, बरेच लोक त्याचा गैरवापर करण्याकरता दिवसभर करत असतात, पण आता आज कुठेतरी बँकेच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि उद्याच्या येणाऱ्या एखाद्याला उद्योजक घडायचं असेल, कोणाला छोटं मोठं व्यापार करायचा असेल तर त्याच्याकरता आपल्याला खरं तर हे मत मागायचंय. त्यामुळे हे त्यांना मत नसून आपल्या हितचिंतकांना, आपल्या सहकाऱ्यांना उद्या जर काही अडचण आली, बँकेच्या बाबतीमध्ये जर काही लोन मिळवायचं असेल तर त्याकरता खरं तर हा मनुष्य तिथं आपल्या सर्वांनी पाठवण्याकरता आपल्याला विनंती आजच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना करत आहे. त्यामुळे आपण अठ्ठावीस तारखेला त्यांचं खुर्ची चिन्ह आहे, ती खुर्ची ते काही त्यांना मतदान करण्याची विनंती आपण प्रत्येकजण करावी, हीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. अधिक वेळ मी कोणाचा घेत नाही, आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना आश्वासित करतो. बरेच लोक सपकाळ साहेब तुम्हाला निवडणुकीत भेटतील, ते म्हणतील मी आतून आहे, आतून काही नसतं, त्याच्यावर तुम्ही लगेच त्याला खोली मारून टाका की तो नाही, कारण आतून म्हणजे कुठून असतं मला तेच आजपर्यंत समजलं नाही. आतून म्हणजे अंडरग्राऊंड येणार आहे तो, भुयारी मार्गाने का तेही कळत नाही. तर मत जर देणार ते हातवर करून देणार, ओपन मत देणार, आपल्याला बोलणार, एवढं खरं तर असतं. म्हणून आतून खालून घुशी लागतात फक्त, बाकी काही लागत नसतं. इमारत पाडत असतं. तशा लोकांना काय तुम्ही विश्वास ठेवू नका, त्याचं काही ऐकू नका आणि त्यापासून वेळ वाया घालवू नका, कारण याच्यामध्ये एक एक मिनिट महत्वाचा असतो. त्यामुळं एवढं तुम्हाला या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर भावना व्यक्त करतो. आपल्याला मना मनापासून या अठ्ठावीस तारखेच्या निवडणुका शुभेच्छा व्यक्त करतो. आणि कुठेही न डगमगता तुम्ही आता तीन दिवस थोडं मॉर्निंग बंद केलं तरी चालेल, इकडं बाकी ठिकाणी वेळ द्या, कारण मॉर्निंगवाले आपलेच माणसं आहेत सगळे, तुम्हाला म्हणजे हरदींच्या नावाने ओळखतात आणि हरदीन म्हणले काय म्हणतात, वा भाई वा. हा, त्यामुळे सगळे तुमच्या पाठीमाग आहेत. त्यामुळं ह्या निमित्तानं तुम्ही सगळेजण तुम्हाला मतरूपी आशीर्वाद देतील अशी पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.